तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये आणि तुम्ही पाहत आहात मांजरा पट्टा. तर मित्रांनो, थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की मी आज तुमच्याशी कुठल्या गोष्टीवर चर्चा करणार आहे. तर मित्रांनो, लातूरच्या वैभवामध्ये आणखीन एका वैभवाची भर पड पडणार आहे मित्रांनो येत्या चार तारखेला, म्हणजे चार फेब्रुवारी रोजी, चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लातूरच्या वैभवामध्ये आणखीन एका वैभवामध्ये भर पडणार आहे. ते म्हणजे संत गोपाळबुवा sugar शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव karad यांनी चालू केलेल्या ह्या sugarfactory आहे मित्रांनो. आणि ह्याचं बॉयलरचं पूजन, agni प्रतिबंधन जे काय आहे ते कार्यक्रम होणार आहे चार तारखेला. तर हा कार्यक्रम संतांच्या उपस्थितीमध्ये उपस्थितीमध्ये होणार आहे मित्रांनो. विद्यानंद सागर महाराज असतील, आणखीन भरपूर मान्यवर आहेत आणि लाखो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे मित्रांनो. सर्व सभासदांना याचं आमंत्रण आहे, सर्वांना पत्रिका पोहोचलेल्या आहेत. आणि ही खरंच मित्रांनो लातूरची आणि मांजरा पट्ट्यासाठी, म्हणजे हा जो मांजरा पट्टा आहे हा सर्व मित्रांनो उ ऊसाचा भाग आहे, कारण इथं दुसरं पीक कमी घेतलं जातं आणि ऊस ऊसाचं पीक इथं जास्त घेतलं जातं. त्याच्यामुळं मित्रांनो खरंच शेतकऱ्यांसाठी सुवर्ण दिवस यायला काही वेळ लागणार नाही. बघू आता कारखान्याला भाव किती भेटणार, काय भेटणार हा विषय पुढला आहे मित्रांनो. पण होत आहे कारखाना आणि याच हंगामामध्ये चालू होत आहे मित्रांनो कारखाना. तर पुढल्या हंगामामध्ये रेग्युलरपणे चालू राहील कारखाना मित्रांनो. तर मित्रांनो ही आनंदाचीच गोष्ट आहे आपल्यासाठी. तर जास्त नाही, ह्याच्यासाठीच व्हिडिओ बनवावा म्हणलं की चांगलं वाटतं ना मित्रांनो. जसं की एखादी गोष्ट जर आपल्या जवळ होत असेल तर चांगली वाटते. आता आमच्या गावापासून चार ते पाच किलोमीटरच्या अंतरावर हा कारखाना आहे मित्रांनो. तर चांगलंच आहे, माझ्यासाठी पण चांगलंच आहे, बाकीच्या पण सर्व शेतकऱ्यांसाठी ही आनंदाचीच गोष्ट आहे मित्रांनो. तर ठीक आहे मित्रांनो, एवढं सांगायचं होतं. आता जर कार्यक्रमाला तर जाणारच आहे मी, कार्यक्रमाला गेल्यानंतर तुम्हाला तिथला पण व्हिडिओ मी टाकतो कार्यक्रमाचा, जेवढा होईल तेवढा मागच्यानं मी प्रयत्न करतो टाकायचा व्हिडिओ, व तुम्हाला कारखाना पण दाखवा दाखवण्याचा प्रयत्न करतो मी, बघू. तर ठीक आहे मित्रांनो, काळजी घ्या, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.